ओबीसी योद्धा लक्ष्मण हाके आज खरवंडीमध्ये. ओबीसी योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचे खरवंडी कासार येथील लोकमान्य गणेश मंडळ ठिकाण गोपीनाथ मुंडे चौक या ठिकाणी थांबून ओबीसींना आरक्षण या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच मीडियाच्या माध्यमातून काही प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नावर दिलखुलासपणे आपल्या खास शैलीमध्ये उत्तरे देखील दिली. यावेळी लोकमान्य गणेश मंडळाचे अध्यक्ष नितीनजी किर्तने, सचिव माणिक पाटील अंदुरे, वामन किर्तने, महादेव दराडे, भास्कर पाटील अंदुरे, किरण अंदुरे, डॉक्टर कराड, गैनाथ आबा अंदुरे, शिवाजी अंदुरे, ढाकणे सर, अंकुश जायभाये, अहमद बागवान, मिडसांगवीचे सरपंच हजारे, शत्रुघ्न जाधव, महेश हजारे, प्रल्हाद किर्तने, अमोलदादा ढाकणे, माणिक कुटे, रामनाथ दादा, रामदास ढाकणे, ज्ञानेश्वर दौंड, ज्ञानेश्वर माऊली गायके, सत्तारभाई बागवान, रमेश काका पाटील, अर्जुन पाटील व खरवंडी भगवानगड परिसरातील अनेक मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन नितीन अंदुरेसह महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे. आपण पाहत आहात Indian news 24.
शोधून शोधून जरांगेंनी पाडायला लावलं, पण जरांगेंच्या ताकदीवरती पडली नाही, त्यामुळे जरांगेंना असंच हवेत राहू द्या. जरांगेंच्या बाजूनं इथला दलित बांधव आणि इथला मुस्लिम बांधव गेला म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार आले. मला बाजू मांडावी लागेल, अशी कधीतरी वास्तव भूमिका मांडावी लागेल. पण या दलित बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, बांधवांनो, तुम्ही ज्या लोकांना निवडून दिलं पण तुम्ही संपवला मात्र ओबीसी, जो कधी काळी तुमच्या या आरक्षणाच्या बाजूनं कधी काळी तुमचा होऊ शकतो, कधी काळी शोषित वंचित हा ओबीसी आहे. त्यामुळे इथून पुढची लढाई ही शोषित वंचित आरक्षणाच्या दायऱ्यामधले सगळे लोक आणि या आरक्षण पॉलिसीला विरोध करणारे सगळे लोक, अशी लढाई असते.
ते आता काही दिवसांपूर्वी बोलताना असंही म्हणाले की आता धनगर बांधवांना असं सांगतायत की तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्हाला जे काही धनगरांचं जे आरक्षण आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं SC STचं, तर ते तुम्हाला मिळवून देण्याचं काम मनोज जरांगे करेल. हे धनगर बांधवांना एक
कसे करतील? जरांगेंना म्हणावं, तू मराठा रिझर्वेशन बेकायदेशीर मागतो, तू धनगरांना आरक्षण देतो, तू मुस्लिमांना आरक्षण देतो, तू दलित, तर तू आहे कोण? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तरी ते अधिकार आहेत का? रिझर्वेशन पॉलिसी ठरवण्यासाठी इथं काहीतरी एक स्वायत्त आणि संविधानिक संस्था आहे की त्या संस्थामध्ये एखाद्या कम्युनिटीचं मागासलेपण ठरवण्यासाठी त्या आयोगाला तसे अधिकार आहेत. त्यामुळे जरांगे मुख्यमंत्री झाला काय पंतप्रधान झाला काय, असल्या गोष्टी होऊ शकत नाहीत. जरांगे तुम्ही राजकारणात यायचं तर सरळ या ना, पक्ष काढा, निवडणुकीला उमेदवार उभे करा, समोर या ना. 288 निवडणुका लढायच्या म्हणता, कधी कधी म्हणता लोकसभेला 200-300 उमेदवार उभे करणार.
तुम्ही कधीतरी एखाद्या आंदोलनावर ठाम राहा, एखाद्या मागणीवर ठाम राहा. आठवड्याला मागणी बदलते. क्षणात म्हणतात मी उपोषणाला बसणार, क्षणात उपोषणावरून पळून जातात, क्षणात म्हणतात मी असं असं करेन. अरे एका तरी भूमिकेवर जरांगेंनी ठाम राहावं. त्यामुळे जरांगे बेकायदेशीर मागण्या करतात, बेकायदेशीर वागतात, घटना विरोधी वागतात, ओबीसीच्या लोकांना शिव्या घालतात, ओबीसीच्या लोकांना पाडा म्हणतात. असलं तिरस्काराचं, द्वेषाचं राजकारण जरांगेंनी या महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे आणि त्याला उत्तर आता ओबीसी बांधव निश्चित देईल.
लोकसभेला मनोज जरांगे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी जो नॅरेटिव्ह सेट केला होता की दलित संपवणार, घटना बदलणार, त्याचबरोबर दलितांना मुस्लिमांना फितरवलं, त्याचे परिणाम लोकसभेला महायुतीला भोगावे लागले. परंतु माझा प्रश्न असा आहे की आता राहुल गांधींनी विदेशातून एक स्टेटमेंट केलं की आता ते जर सत्तेत आले तर ते दलित किंवा इतर जे मागासवर्गीयांचं जे आरक्षण आहे ते संपुष्टात आणणार.
नाही, त्याच्याकडे थोडंसं पाहण्याची गल्लत होती आपण. राहुल गांधींनी ओबीसी रिझर्वेशन मध्ये अशी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर बदलू असं त्यांचं मी इंग्लिश मधून त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. माझं दुःख आणि वेदना ही आहे की राहुल गांधी देश पातळीवरती ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणतात, पण त्याच राहुल गांधीच्या पक्षाचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण असोत किंवा अजून कोण असोत किंवा थोरात असोत किंवा अजून कोणी काँग्रेसचे नेते, ती माणसं मात्र ओबीसीच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही. तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतरवलीमध्ये जाऊन कुणाला भेटतात तर जरांगेंना भेटतात. मग मला असं वाटतं की मग राहुल गांधीजी एकतर तुम्ही खोटं बोलताय आमच्याशी, नाहीतर हे नेते खोटं बोलताय. त्यामुळे तुमची नीती मात्र ओबीसीच्या बाबतीमध्ये शुद्ध नाहीये. त्यामुळे ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या बाजूनं कोण आणि आपल्या विरोधात कोण भूमिका घेतंय याचा अनालिसिस, याचा ऑडिट तुम्हाला करता आला पाहिजे. हे जर ऑडिट नाही जमलं तर ही माणसं परत आमदार खासदार होतील. आता लोकसभेला ज्या पद्धतीनं आम्ही मागास, आम्ही मागास, आम्ही मागास म्हणणाऱ्यांचं खासदार किती? 48 पैकी 32. आणि पुन्हा आम्ही मागास. कशात मागास तुम्ही? तुम्ही शिक्षणात मागास, नोकऱ्यात मागास, आमदारकीत मागास, खासदारकीत, कशात मागास? तुमचं मागासले पण कशानं प्रूव्ह करायचं? या प्रश्नाचे उत्तर जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत जरांगेचा बाप जरी आला तरी ओबीसी मध्ये तो येऊ शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, काय GR काढायचे ते काढा, काय लटपटी कटपटी करायचे ते करा, गाठ तुमची ओबीसीशी एवढं लक्षात ठेवा. इथून पुढे पक्ष पार्ट्या चालणार नाहीत. ओबीसीच्या विरोधामध्ये जे जे आले, आम्ही निवडून कुणाला आणायचं नंतर बघू, पण आम्ही पाडायचं कुणाला हे मात्र आम्ही ठरवलेलं.
आता शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे हे कायम बोलताना जे रोष व्यक्त करतात ते देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ आणि किंबहुना ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्यावरती ते रोष व्यक्त करतात की हे लोकांमुळं मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. अशी खरी वस्तुस्थिती आहे का, किंवा मनोज जरांगे फक्त ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतात?
बघा, मनोज जरांगेंना हेच माहिती नाही. बघा, या महाराष्ट्रामध्ये बहुजन बहुजन म्हणून यांनी ब्राह्मणांची भीती आम्हा ओबीसींना घातली की ब्राह्मण आपला शत्रू आहे.
आणि राजसत्तेवरती ताबा मिळवला. कारखानदारी, कोऑपरेटिव्ह सेक्टर, आमदारक्या, खासदारक्या सगळ्या ताब्यात घेतलं. आणि एखादं ओबीसीचं नेतृत्व कुठेतरी पुढे यायला लागलं की त्याला संपवण्याची भाषा जरांगे, जरांगेच्या अगोदर आणखीन कोण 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 बरेच होऊन गेले. हे काय जरांगे हे नवीन नाहीये प्याद. दर 10 वर्षाला एक नेता इथं जन्माला आला या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी त्यांनी ओबीसी बद्दलची गरळ ओकलेलीच आहे. त्यामुळे ओबीसी नो आता कुणाला तरी निवडून देण्याच्या भूमिकेतनं बाहेर या. आपल्या हक्काने अधिकाराच्या आपली माणसं जाऊ द्या आतमध्ये, आपली माणसं निर्णय प्रक्रियेमध्ये जाऊ द्या. आपली माणसं जर निर्णय प्रक्रियेमध्ये नाही गेली तर आपल्या बाबतीत दर 10 वर्षांनी असला कोणतरी एखादा ज्याला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नाही, अक्कल नाही, अशी माणसं जन्माला येणार आहेत. त्यामुळे ओबीसी नो आपला हक्क अधिकार टिकवायचे असतील.
हाके साहेब, शेवटचा प्रश्न. तुम्ही गोदरी या ठिकाणी आंदोलन केलं, तुमचं आंदोलन सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, जरांगेंचं पण आंदोलन महाराष्ट्राने पाहिलं. जरांगेंनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश असतील, कलेक्टर असतील, IAS IPS अधिकारी, मंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना शिव्या घातल्या आईमाईवर, परंतु तुमचा सुसंस्कृतपणा महाराष्ट्राने पाहिला. काय तफावत आहे? काय?